श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, Alk Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. उद्या मंगळवार आहे आणि मंगळवारच्या दिवशी जर आपण गणेशाची मनापासून सेवा केली, त्यांची आराधना केली, त्यांची भक्ती केली तर गणेश गणपतीची आपल्यावर कृपा होऊन आपल्यासमोरील कितीही मोठं संकट असू द्या, कितीही मोठी अडचण असू द्या, कोणतीही समस्या असू द्या किंवा कसलाही प्रश्न असू द्या, दुःख असू द्या, त्रास असू द्या, कुठलीही पीडा असू द्या, या सर्व गोष्टीपासून गणपती बाप्पा आपलं संरक्षण करतात असं म्हणतात. गणपतीची जर मनापासून सेवा केली तर गणपती बाप्पा भरभरून त्यांच्या भक्ताला देतात आणि सर्वात लवकर गणपती पावतात अशीही मान्यता आहे. स्वामी भक्तांनो, मंगळवारच्या दिवशी गणपतीची विशेष सेवा केल्यानंतर त्या सेवेची जी फलश्रुती आहे ती खूप मोठी आहे. त्याचं फळ आपल्याला खूप मोठं मिळतं आणि त्यामुळं आपल्या जीवनातील जो त्रास आहे, आपल्या जीवनातील जे दुःख आहे ते दूर होतं. तर न चुकता आपण ही सेवा करायला पाहिजे. उद्याचा मंगळवार हा श्रावण महिन्यातील पहिलाच मंगळवार आहे आणि पहिल्याच मंगळवारी जर आपण गणेशाची, गणपती बाप्पाची ही सेवा मनापासून केली तर नक्कीच त्याची फलश्रुती जी आहे ही अतिशय चांगली राहते. श्रावण महिन्यामध्ये जेवढेही आपला पुण्य करता येईल, जेवढेही आपला भक्ती करता येईल, जेवढेही आपला सेवा करता येईल तेवढ्या आपण जास्तीत जास्त सेवा कराव्यात आणि त्या सेवेपैकीच गणेशाची सेवा जी आहे ही अत्यंत महत्त्वाची आणि तात्काळ फळ देणारी अशी सेवा आहे. तर स्वामी भक्तांनो, गणपतीची विशेष सेवा किंवा गणपतीची जी सेवा आहे ही सेवा श्रावण महिन्यातल्या पहिल्या मंगळवारी कशा प्रकारे आपण करायची, ती सेवा कोणती आहे, त्याची फलश्रुती काय आहे, या सर्व गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. स्वामी भक्तांनो, सेवा कशा प्रकारे करायची ही नीट समजावून घ्या. या ठिकाणी आपल्याला ही सेवा मंगळवारच्या दिवशी सुरू करायची आहे आणि या ठिकाणी मी जो तुम्हाला विधी सांगत आहे तो विधी करून जपाला आपण सुरुवात करायची आहे. हा जप म्हणजे मंगळवार किंवा अंगारक योगावरच आपल्याला सुरू करायचा आहे. तुमचे कुठलेही काम असो, हमखास त्या कामामध्ये तुम्हाला यश येईल, तुमचे काम पूर्णत्वास जाईल. मात्र या ठिकाणी खालील जो जप आहे हा खालील जप एकशे वीस दिवस तुम्हाला करायचा आहे आणि संकटमोचकची सेवा पण या ठिकाणी तुम्हाला करायची आहे.
स्वामी भक्तांनो, अडचण कुठलीही असू द्या, काम कुठलेही असू द्या, उदाहरणार्थ विवाह समस्या असतील, लग्न जुळत नसतील, संतती प्राप्त होत नसेल, शिक्षणामधील अडचणी असतील, संतती सुख असेल, कोर्ट असेल, कचेरीचे कामे असतील, लोकांकडून आपले येणे असेल म्हणजे पैसे वगैरे, किंवा अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या समस्या असतील, वेगवेगळ्या प्रकारची संकटं असतील, कुठल्याही प्रकारचं काही असू द्या, कोणतंही दुःख असू द्या, या सर्वांसाठी एकच जालीम उपाय आहे आणि तो म्हणजे या ठिकाणी जी मी सेवा सांगत आहे ती सेवा. जोही कोणी ही सेवा अत्यंत विश्वासाने, अत्यंत श्रद्धेने, कुठल्याही प्रकारचा खंड न करता नित्य जप करेल त्या व्यक्तीला निश्चितच या सेवेचा अनुभव येईल आणि त्या व्यक्तीच्या ज्याही काही मनोकामना आहेत, मग ती मनोकामना कितीही मोठी असू द्या, ती नक्कीच या सेवेमुळं एकशे वीस दिवसाच्या आतमध्ये पूर्ण होईल. तर या सेवेमध्ये गणपती बाप्पांचा एक मंत्र आहे, तो मंत्र आपल्याला बोलायचा आहे. तो मंत्र नीट लक्षात ठेवा आणि त्या प्रकारेच बोला. तर मंत्र आहे मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. मंत्र पुन्हा एकदा ऐका, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, हा जो जप आहे हा जप मंगलमूर्ती नसून, लक्षात घ्या, मंगलमूर्ती म्हणायचं नाही, या ठिकाणी आपला मंगलमूर्ते असा उच्चार करायचा आहे. म्हणजे मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी या मंत्राचा जप करायचा आहे. आणि हा जो जप आहे या जपाची सुरुवात मंगळवारीच करायची आहे किंवा चतुर्थीच्या दिवशी तुम्ही केली तरी हरकत नाही. स्वामी भक्तांनो, ही सेवा सुरू करत असताना पहिल्या दिवशी तुम्हाला जपाची सुरुवात करण्यापूर्वी तुमच्या जवळच असणाऱ्या कोणत्याही एखाद्या गणपतीच्या मंदिरामध्ये जायचं आहे, स्नान वगैरे करून त्या ठिकाणी जायचं आहे. त्या ठिकाणी गणपतीला एक नारळ, विडा, सुपारी, त्यावर एक नाणं आणि एक फळ, कोणतेही फळ तुम्ही ठेवू शकता, एकवीस दुर्वा, एक लाल रंगाचे फूल, खोबऱ्याची वाटी, गुळाचा खडा, हे सर्व गणपतीला त्या ठिकाणी अर्पण करायचं आहे. आणि यानंतर तुमच्या मनातली जी मनोकामना असेल ती मनोकामना म्हणा किंवा इच्छा म्हणा किंवा तुम्हाला जे काही वाटत असेल ते म्हणा, त्या ठिकाणी तुम्हाला ते गणपतीला सांगायचं आहे. आणि त्या ठिकाणी तुम्हाला संकल्प करायचा आहे की मी आजपासून या या कामाकरता जप करणार आहे, तो माझ्याकडून आपण करून घ्यावा अशी आपल्या चरणी प्रार्थना करतो. आणि स्वयंभक्तांनो, दररोज न चुकता एकशे एकवीस वेळेस वरील मंत्राचा जप करायचा आहे. मंत्र तर तुमच्या लक्षात आलेलाच आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महिलांनी, माता भगिनींनी ही सेवा चालू असताना मासिक पाळीमध्ये पाच दिवस हा जप करू नये.
सोबतच ही सेवा चालू असताना गुरुचरित्राचे पारायण आपला करायचे आहे आणि या सेवेमध्ये ते अत्यंत महत्त्वाचे आहे आणि या ठिकाणी आपला तीन गुरुचरित्राचे पारायण करायचे आहेत आणि त्याबरोबरच रोज एकवीस वेळेला गोराष्टक स्तोत्र आपल्याला या ठिकाणी बोलायचं आहे. स्वामी भक्तांनो, ही सेवा अत्यंत लाभदायक आणि त्वरित फळ देणारी अशी आहे. नक्की करण्याचा प्रयत्न करा. सोपी सेवा आहे परंतु मोठं फळ देणारी अशा प्रकारची ही सेवा आहे. तर ही सेवा या श्रावण महिन्याच्या पहिल्याच मंगळवारी नक्कीच करण्याचा प्रयत्न करा. तुमच्या जीवनातील जेही दुःख असेल, तुमच्या जीवनातील जेही संकट असतील, तुमच्या जीवनातील ज्याही समस्या असतील, जोही त्रास असेल, ज्याही अडचणी असतील त्या सर्व दूर होतील आणि गणपतीची कृपा तुमच्यावर होऊन तुमच्या घरामध्ये सुख, आनंद, समृद्धी, ऐश्वर, संपन्नता या सर्व गोष्टी भरभरून येतील. तरी ही सेवा श्रावण महिन्याच्या पहिल्याच मंगळवारी करण्याचा नक्की प्रयत्न करा. गणेशराया तुमच्या सेवेला नक्कीच फळ देतील अशी आशा करतो. स्वामी भक्तांनो, या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे सांगा. सोबतच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री गणेशाय नमः लिहायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ.